Sudarshan न्यूजचे प्रधान संपादक, धर्मराष्ट्र आणि सनातन मूल्यांसाठी सातत्याने कार्यरत धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke यांच्या जन्मदिवसाच्या पावन निमित्तानं महाराष्ट्राच्या तीर्थक्षेत्रात आळंदीत आज एक भव्य धार्मिक सोहळा संपन्न झाला. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधी मंदिरात विशेष जलाभिषेक आणि महापूजेचे आयोजन करण्यात आले. वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार संत ज्ञानेश्वर महाराजांच्या चरण पादुकांवर भक्तिभावानं जलाभिषेक करण्यात आला. यावेळी डॉक्टर suresh chavhanke यांच्या दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य तसेच हिंदू राष्ट्र संकल्प आणि घुसपैठ मुक्त भारत अभियान यशस्वी होण्यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. ही महापूजा क्रांतिकारी संत महंत वारकरी संस्था, हिंदू शक्तीपीठ पालघर आणि भक्तिपथ सेवा फाउंडेशन आळंदी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आली होती. या महापूजेमध्ये क्रांतिकारी संत बाळासाहेब महाराज खरात, सुशील महाराज शिंदे, प्रमोद महाराज कुसूरकर, शेष महाराज वृंदावन, सतीशजी चोरडिया आणि दिगंबर महाराज यांच्यासह अनेक संत महंत व वारकरी भक्त उपस्थित होते. मंत्रोच्चार, आरती आणि पुष्पवर्पणामुळे संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणानं न्हावून निघाला. आयोजकांनी सांगितले की राष्ट्रधर्म आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी सतत कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांना संतांचे आशीर्वाद समाजाला सकारात्मक दिशा देणारे ठरतात.
नमस्कार. धर्मयोद्धा श्री सुरेशजी चव्हाणके यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवशी मी सुरेश या नावाचं अर्थ तयार केला आहे. सु म्हणजे सुंदर विचार आणि भारतामध्ये हिंदुत्व पसरावं यासाठी त्यांची प्रगल्भ कामगिरी आहे आणि ती पुढे अशीच चालत राहावी ही त्यांची इच्छा. रे रामराज्य आणि हिंदू स्वराज्य हे आपल्याकडे यावे असं त्यांना मनापासून वाटतंय आणि शतायुष्य ते व्हावेत ही माऊलीचरणी प्रार्थना आहे. आणि श्री शिवाजी महाराजांचं एक स्वप्न होते, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. तर हे वाक्य परत परत भारतमध्ये गुंजावे नव्हे तर ते अंमलात यावे असं सगळ्या वारकरी समाजाला नव्हे सगळ्याच हिंदू समाजाला वाटतंय आणि ते प्रत्यक्षात यावं याच्यासाठी मी सकल जैन धर्मातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. जैन धर्म म्हणजे तरी काय, तो पण एक हिंदू धर्मच आहे. आणि जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. नमस्कार, धन्यवाद.
अभिषेक भगवान माऊली ज्ञानोबाराय अर्थात भगवान महाविष्णू यांचा अवतार असणारे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की ज्यांनी जगाला शांतीचा संदेश दिला आहे आणि कट्टर धर्माचं ज्ञान सर्व काही ज्ञानेश्वरी, एकनाथी आपल्या अभंग गाथा, अमृत अनुभव, हरिपाठ, चांगदेव पासष्टी असे ग्रंथ निर्मिती करून जगाला एक शांततेचा संदेश दिला आहे आणि हिंदुत्वाची ताकद काय आहे ती दाखवून दिलेली आहेत. आणि ज्ञानोबारायांची ही संजीवन समाधी आहेत. आजही या ठिकाणी ज्ञानोबारायला आपण जे जे काही आपण साकडं घातलं की ते ज्ञानोबाराय पूर्ण करतायत. हा आमचा वारकऱ्यांचा अनुभव आहे. आणि म्हणूनच आज आम्ही सुरेशजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अर्थात जन्मदिवसाच्या निमित्तानं माऊलींचा अभिषेक केला आहे, महाअभिषेक केला आहे. आणि अभिषेक करून माऊलींकडं प्रार्थना केली की माऊली, सुरेशजींना उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य, सुख समाधान व हिंदू राष्ट्राचा ज्यांनी जो संकल्प केला तो संकल्प सिद्धीच जावो. म्हणून मी बरेच वेळेला सुरेशजींबरोबर मी फिरलोय, तर मी प्रत्येक ठिकाणी त्यांनी भगवंताकडे जर काय मागितलं तर भगवंताकडे त्यांनी काही कीर्ती मागितली नाही, की काही पैसा मागितला नाही, पद मागितलं नाही, प्रतिष्ठा मागितली नाही. त्यांनी फक्त आणि फक्त एकच मागितलं की हे हिंदू राष्ट्र घोषित व्हावं. हेच आशीर्वाद संतांनी आणि देवतेनं आम्हाला द्यावेत, हे मी स्वतः अनुभवलंय. आणि हा संकल्प किती गोड आहे, किती स्तुत्य आहेत आणि एकट्या सुरेशजींनीच करावा असं थोडंच आहे की त्यांचा संकल्प सिद्धीत जावं म्हणून आम्ही काही साधू लोकांचं, वारकऱ्यांचं सुद्धा कर्तव्य बनतं की त्यांच्या संकल्पामध्ये आपलाही संकल्प मिसळावा आणि तो संकल्प खऱ्या अर्थानं सिद्धीत जाण्याची अत्यंत गरज आहे. कारण पूर्ण जगामध्ये हिंदूंना राहण्यासाठी एकच स्थान आहे, ते म्हणजे हिंदुस्थान. आणि इथंच जर हिंदू अल्पसंख्याक जर व्हायला लागला तर त्या हिंदूंनी जायचं कुठे? हा मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि खऱ्या अर्थानं त्या दिशेकडे वाटचाल होते, हिंदू अल्पसंख्याक होतोय. सुरेशजींनी अनेक संकल्प केलेले आहेत आणि त्या संकल्प स्फूर्तीसाठी सुरेशजींचा अहोरात्र प्रयत्न देखील चालू आहेत. आणि म्हणूनच आम्ही ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना केली, विनंती केली आणि ज्ञानोबारायांना आम्ही अभिषेक करून साकडं घातलं की माऊली, सुरेशजींच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, अजून त्यांनी एक हिंदू राष्ट्र पूर्णपणे घोषित व्हावं आणि त्यासाठी एक योद्धे तयार व्हावेत. खऱ्या अर्थानं सशक्त, बलशाली, त्याला ताकदवान असे योद्धे निर्माण व्हावं म्हणून त्यांनी एक युनिव्हर्सिटी देखील स्थापन करण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री अर्थात चंद्रशेखर बावनकुळे साहेब, त्यांनीही या गोष्टीला मोठं बल दिलेलं आहे आणि ती युनिव्हर्सिटी देखील आता लगेचच साकार होईल आणि हिंदू रक्षणासाठी, धर्मरक्षणासाठी त्या ठिकाणी हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी तयार होतील. हा मानस, हा संकल्प सुरेशजींचा आहे, तो देखील लवकरात लवकर सिद्धीत जावो असाही आम्ही माऊलींच्या चरणी साकडं घातलेलं आहे आणि माऊली हे नक्की पूर्ण करतील. आणि सुरेशजींना जीवो शरदम शतम, तुम्ही जीवो हजारो साल, तुम जीवो हजारो साल, या न्यायानं आमचे सुरेशजी चव्हाणके सर, हिंदू हृदय सम्राट, त्यांना नक्की उदंड आयुष्य मिळणार आहे. ते हिंदू रक्षणाचं काम करणार आहे आणि त्यांचा सगळा जे सगळा संकल्प ज्ञानोबारायाच्या कृपेनं सर्व संकल्प त्यांचे सिद्धीत जाणार आहे, याचे मला विश्वास आहे. आणि एक ज्ञानोबारायाचा भक्त म्हणून मी ज्ञानोबारायाकडे प्रार्थना करू शकतो, कारण अखंड ज्ञानोबारायाची सेवा ही सर्व वारकरी साधू संतांच्या आशीर्वादानं चालू आहेत. आणि ज्ञानोबाराय आमची प्रार्थना, आमचा संकल्प, आमची इच्छा नक्की पूर्ण करतील. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
नमस्ते. आज सुरेशजींचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देताना त्यांचे ते जे कार्य करत आहेत हिंदू धर्माबद्दल आणि हिंदू जागरणाबद्दल किंवा त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या माऊली पूर्ण कराव्यात अशी एक पूर्ण मनोकामना आहे आमची जैन समाजातर्फे आणि सती चोरडिया चोरडिया फॅमिलीतर्फे. आणि ते ते जे कार्य करत आहेत त्यांना एक माऊलींनी एक असं पाठबळ द्यावं आणि त्यांचं कार्य अहोरात्र चालू राहावं, त्याकरता त्यांना दीर्घायुष्य मिळावं ही एक माऊलीचरणी प्रार्थना करून त्यांना मी शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या.